म्हणजेच काल 30 नोव्हेंबर 2025, नोव्हेंबर महिना संपला. आज 1 डिसेंबर 2025 वर्षातील शेवटचा महिना चालू झाला आणि वर्षातील जेव्हा एखादा महिना चालू होतो तेव्हा काही नियमांमध्ये असतील किंवा काही तिकिटांच्या जी किमती आहेत त्यामध्ये असेल किंवा सिलेंडर असतील यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होत असतात. थोडेफार तर होत असतात, परंतु थोडेफार त्यांच्या किमतीमध्ये बदल होत असतात किंवा पेन्शनधारकांच्या नियमांमध्ये बदल होत असतात, कर्मचाऱ्यांच्या नियमांमध्ये बदल होत असतात, तसेच वेतनवाढ होणे, कमी होणे या नियमांमध्ये सुद्धा बदल होत असतात. थोडक्यात महिलांपासून पेन्शनधारकांपर्यंत 1 डिसेंबरपासून बदल होणार आहे. मग त्यामध्ये LPG cylinder असेल किंवा हवाई तिकीट असतील किंवा महिलांसाठी जो घरात LPG cylinder वापरला जातो तो असेल किंवा बाहेर सिलेंडर वापरला जातो तो असेल किंवा पेन्शनधारक असतील यांच्या नियमांमध्ये, कर्मचाऱ्यांच्या जे पगार आहेत त्यांच्या नियमांमध्ये 1 डिसेंबरपासून बदल हे केले जाणार आहे. तर नेमके हे बदल कोणते आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायच्या. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहते. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. उद्या म्हणजेच आज 1 डिसेंबर 2025 आजपासून बऱ्याच नियमांमध्ये बदल केले जाणार आहेत. सर्वात पहिलं म्हणजे त्यामध्ये तुम्हाला ती NPS किंवा UPS कर्मचाऱ्यांसाठी तुमच्या घरात जर कोणी एखादा सरकारी कर्मचारी असेल किंवा तुम्ही स्वतः सरकारी कर्मचारी असाल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे एक अपडेट आहे. 30 नोव्हेंबर 2025 ही UPSची आणि NPSची सगळ्यात शेवटची तारीख होती. म्हणजेच तुम्हाला जर UPS आणि NPSमध्ये जायचं असेल तर तुम्हाला शेवटची तारीख दिली होती 30 नोव्हेंबर 2025. यानंतर तुम्हाला यामध्ये प्रवेश करता येणार नाही किंवा तुम्हाला ती लागूसुद्धा होणार नाही. आणि त्यामध्ये सरकार पुढे जाऊन काय बदल करेल आणि तुमच्यावर त्याचा परिणाम होणार काय होणार आहे याचा परिणाम मात्र तुम्हालाच भोगावा लागणार आहे. कालची शेवटची तारीख होती 30 नोव्हेंबर 2025. 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी UPSमध्ये प्रवेश केला असेल किंवा लागू झाले असेल त्यांनाच त्यांचा पुढे होणारा बदल आहे त्यांचा फायदा असेल किंवा तोटा असेल तो होणार आहे. जर फायदा झाला तर चांगलंच आहे, मग ज्यांनी केलं नाही त्यांना तोटा होणार आहे आणि ज्यांनी केलेला आहे जर तोटा झाला तर ज्यांनी केलेला आहे त्यांना तोटा होणार आहे आणि ज्यांनी केलं नाही त्यांना फायदा होणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा कर्मचाऱ्यांसाठी हा बदल केला जाणार आहे 1 डिसेंबरपासून, म्हणजेच 30 नोव्हेंबर शेवटची तारीख होती UPSमध्ये प्रवेश करण्याची, म्हणजेच UPS लागू होण्याची. त्यानंतर दुसरं म्हणजे पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट.
पेन्शनधारकांची लाईफ सर्टिफिकेट दरवर्षी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जमा करावं लागतं. त्याचप्रमाणे याही वर्षी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये लाईफ सर्टिफिकेट जमा करण्यासाठी सरकारकडून एक परिपत्रकसुद्धा जारी करण्यात आलं होतं आणि त्याची शेवटची तारीख सांगितली होती 30 नोव्हेंबर. 30 नोव्हेंबरपर्यंत जे जे पेन्शनधारक लाईफ सर्टिफिकेट म्हणजेच जीवन प्रमाणपत्र ते कशासाठी लागतं, तर तुम्ही हयात आहात याचा एक पुरावा असतो. कारण दरवर्षी लाखोंच्या प्रमाणात जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते देवाघरी जात आहेत आणि त्यांची पेन्शन पुन्हा कोणालाच देता येत नाही, हा नियम आहे. त्यामुळेच जर तुम्ही नसाल तर तुमची पेन्शन ही बंद केली जाते आणि त्यासाठीच तुम्ही जर असाल तर तुम्हाला एक हयातीचं प्रमाणपत्र म्हणून तुम्हाला लाईफ सर्टिफिकेट म्हणजेच जीवन प्रमाणपत्र हे दरवर्षी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जमा करावं लागतं आणि त्याची शेवटची तारीख होती 30 नोव्हेंबर. 30 नोव्हेंबरपर्यंत जर तुम्ही लाईफ सर्टिफिकेट जमा केलं नसेल तर तुम्हाला इथून पुढे डिसेंबरपासून जी मिळणारी पेन्शन आहे ती पेन्शन तुमची रोखली जाऊ शकते आणि त्याचा परिणाम किंवा त्याचा फटका तुम्हाला मोठ्या प्रमाणात बसणार आहे. जर तुमची पेन्शन थांबवली तर तुम्हाला पुन्हा जे कागदपत्रे आहेत म्हणजेच डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला पुन्हा आहे अशी पहिल्यापासून प्रोसेस करावी लागणार आहे. ते तुम्हाला डॉक्युमेंट जमा करावे लागणार आहे. तुमची जी जी ऑनलाईन पद्धतीने प्रोसेस आहे ती प्रोसेससुद्धा तुम्हाला पुन्हा करावी लागणार आहे आणि तुमचे ज्येष्ठ नागरिक वय असल्यामुळे तुम्हाला परत परत ही प्रोसेस करणं अतिशय वेगळ्या रूटवर जाऊ शकते. त्यामुळे सरकारने वारंवार परिपत्रक काढून प्रत्येक वेळी सूचना दिली होती की 30 नोव्हेंबरपर्यंत लाईफ सर्टिफिकेट जमा करा, तरच पुढे तुम्हाला जी पेन्शन आहे ती पेन्शन ही चालू राहणार आहे. प्रत्येक वेळी दिलेली ही अपडेट होते, त्यामुळे बऱ्याच पेन्शनधारकांनी हे जमासुद्धा केलं असेल, परंतु ज्यांनी केलं नसेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की त्यांना 1 डिसेंबरपासून पेन्शन मिळणे बंद होऊ शकतं. पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा बदल हा 1 डिसेंबरपासून केला जाणार आहे. त्यानंतर घरगुती LPG गॅस सिलेंडर असेल किंवा तेल असेल याच्या किमतीमध्ये मागच्या महिन्यामध्ये कटौती झाली होती, म्हणजेच याच्या किमती या कमी झाल्या होत्या. मागच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये याच्या किमती या कमी झाल्या होत्या, परंतु यावेळी तसं न होता याच्या किमती वाढणार आहे, थोड्या प्रमाणात वाढणार आहेत. परंतु LPG cylinder घरगुती असेल किंवा खाद्यतेल असतील किंवा बाकीचे सर्वच तेल असतील, या तेलांवर तेल आहे त्याच्यावरती थोडाफार प्रमाणात तेलाच्या किमतीमध्ये वाढ ही केली जाणार आहे. मागच्या महिन्यामध्ये कटौती झाली होती, कमी झाल्या होत्या, परंतु या महिन्यामध्ये यामध्ये वाढ ही करण्यात येणार आहे. तर सर्वात महत्त्वाची ही अपडेट होती घरातील LPG cylinder आणि LPG cylinder म्हणजेच गॅस किंवा बाकीचे तेल आहे या संदर्भातील. त्यानंतर तिकीट आता हवाई तिकीट किंवा बाकीचे सर्वच तिकीट आहेत यांच्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. परंतु यामध्ये फरक म्हणजे हवाई तिकीटमध्ये वाढ होऊ शकते आणि जे बाकीचे तिकीट आहेत त्यामध्ये कटौती होऊ शकते, म्हणजे या किमती या कमी होऊ शकणार आहेत. हवाई ज्या तिकीट आहेत हे वाढणार आहे हे मात्र कन्फर्म आहे, परंतु बाकीचे तिकीट आहेत ते कमी होणार यावरती कोणताही ठोस पुरावा आतापर्यंत आला नाही. परंतु काही न्यूज रिपोर्टच्या माध्यमातून असे सांगितलं जात आहे की याच्या किमती या कमी होणार आहेत, म्हणजेच तिकिटाच्या किमती या कमी होणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचे या अपडेट होत्या. पहिलं तुम्हाला समजलं असेल कोणकोणते आहेत ते. पहिले आहे कर्मचाऱ्यांसाठी, त्यानंतर दुसरी आहे ती म्हणजे पेन्शनधारकांसाठी, त्यानंतर तिसरी अपडेट होती ती म्हणजे LPG म्हणजेच LPG गॅस सिलेंडर असेल किंवा तेल असेल. त्यानंतर चौथी अपडेट होती ती म्हणजे तिकिटे, हवाई तिकिटामध्ये वाढ होणार आहे तर बाकीचे तिकीट आहे त्यांच्यामध्ये कटौती होणार आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाची एक पाचवी अपडेट राहिलेली आहे ती म्हणजे ऑक्टोबर महिन्यात ज्या लोकांचा TDS कटौती झाली आहे, म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची TDS कटौती झाली आहे या कर्मचाऱ्यांना 30 नोव्हेंबर ही शेवटची तारीख होती त्यांना स्टेटमेंट जमा करण्याची. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या ज्या कर्मचाऱ्यांची कटौती झाली आहे या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत त्यांना स्टेटमेंट जमा करण्याची जी परवानगी म्हणजे शेवटची तारीख होती ती 30 नोव्हेंबर होती. त्यामुळे 1 डिसेंबरपासून त्याच्यावर काय परिणाम होतील हे मात्र याला तोंड मात्र कर्मचाऱ्यांना द्यावं लागणार आहे. ज्यांचा TDS कटौतीचं स्टेटमेंट होतं, ज्यांनी जमा केलं नाही त्यांच्यावर थोड्याफार प्रमाणात पुढे जाऊन 1 डिसेंबरपासून परिणाम हा होऊ शकतो. तर अतिशय महत्त्वाचे हे 4 ते 5 बदल आहेत ते 1 डिसेंबरपासून केले जाणार आहेत. म्हणजेच बऱ्यापैकी 30 नोव्हेंबर सर्वांची शेवटची तारीख होती आणि ज्यांनी ही शेवटच्या तारखेला ते ते काम पूर्ण केलं नसेल त्यांना मात्र 1 डिसेंबरपासून त्याचे होणारे परिणाम हे भोगावे लागणार आहेत. सो तुमचं यावरती काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला असतील, कर्मचारी असतील, पेन्शनधारक असतील यांच्यापर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.